आज मी इथे थोडा वेगळ्या प्रकारचा शिरा बनवणार आहे. त्यासाठी आपण एक वाटी रवा 1 चमचा तुपामध्ये चांगला भाजून घ्यायचा. रवा चांगला भाजून झाल्यावरती त्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 वाटी कोमट दूध घालून तसंच त्याला बाजूला ठेवायचं आहे. आता एका पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तूप घेऊन त्यामध्ये 1 वाटी साखर घ्यायची आहे आणि ही साखर चांगली कॅरेमल होईपर्यंत आपल्याला त्याला शिजवून घ्यायचं आहे. साखर चांगली तुपामध्ये विरघळलेली आहे आणि त्याचा कलरही बदललेला आहे. आता आपण यामध्ये रवा आणि दूधचं मिश्रण केलेलं होतं ते आपण घालून घेऊयात. आता इथे आपल्याला सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. इथे शिऱ्याला खूप छान कलर आलेला आहे. आता यावरती काजू आणि बदाम घालून छान तुम्ही हा शिऱ्याचा आस्वाद घेऊ शकता. एकदा नक्की करून पहा, हा शिरा तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद.